हाय हॅलो नमस्ते. आज मी तुम्हाला खूप छान आणि झटपट होणारी recipe दाखवणार आहे. उपवासासाठी अतिउत्तम अशी ही recipe आहे. नेहमी नेहमी तीच खिचडी खाऊन, वरईचा भात खाऊन, शाबूस तांदळाचे वडे खाऊन कंटाळा सगळ्यांनाच येतो. मग काहीतरी नवीन ट्राय करूया असं वाटतं, पण न-, नेमकं काय करायचं, कारण की उपवासाचे पदार्थ असे असतात की जे काहीतरी वेगळं करायला गेलं की फसूसुद्धा शकतात. तर टेन्शन घेऊ नका, आज मी तुम्हाला खूप छान आणि अप्रतिम अशी उपवासाची एक नवीन डिश दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आधी तुम्ही पाहिल्याप्रमाणे शाबूस तांदूळ मी एक मिनिटभर फक्त भाजून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरमधनं काढून घेतलेत. त्यानंतरनं चार हिरव्या मिरच्यासुद्धा मिक्सरमधनं बारीक करून घेतल्यात. आता हे तीन बटाटे मी उकडून घेतलेत. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये करायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही, अ, बटाट्यांचं प्रमाण किंवा शाबूस तांदळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अ, मी एक वाटी शाबूस तांदूळ घेतले होते तर मला तेवढं हे पीठ लागलेलं नाही आहे, त्याचं अर्धच पीठ लागलं आहे त्यातलं, तर त्यानुसार तुम्ही करू शकता. छोट्या वाटीने सुद्धा एक वाटी शाबूस तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आणि त्याला मी हे मोठे तीन बटाटे छान किसून घेतलेले आहेत. बारीक किसणीने किसायचेत हे लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये अजिबात गाठी वगैरे जाऊन द्यायच्या नाहीयेत. एकदम बारीक किसणीने किसून घ्यायचे आणि ते छान व्यवस्थित नंतर कुस्करून सुद्धा घ्यायचे आपल्याला, कारण की जर त्याच्यामध्ये गाठी राहिल्या तर आपण जो पदार्थ करतोय तो फसू शकतो. तर इथे मी आता मीठ टाकले आणि ज्या मिरच्या आपण बारीक करून घेतल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला हाताची आग वगैरे होत असेल मिरच्या अशा हात लावल्यावरती मिरच्यांना, तर सुरुवातीला तुम्ही तेल लावून घ्या हाताला, त्यानंतरनं मिरच्या टाका. आणि इथे मी अर्ध पीठ आधी टाकून घेणार आहे, कारण की कधी पण बटाट्यांची साईज लहान मोठी असते किंवा, अ, म्हणजे थोडंसं हे होतं पिठाचं, तर त्यामुळे शक्यतो आहे ना आधी अर्ध पीठ टाकायचं आणि छान असं मळून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही आणखी पीठ ॲड करू शकता, पण मला हे एवढंच पीठ इनफ होतं, त्यामुळे मग मी असं आता हे मळून घेते. व्यवस्थित छान गोळा मळून घ्यायचा आहे, तेल वगैरे लावायची गरज नाही आहे आत्ता, अ, कारण की ह्याचा बिना तेल लावतासुद्धा व्यवस्थित छान गोळा मळून होतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. जर तुमच्याकडे वरईचं पीठ असेल तर ते सुद्धा घालू शकता. त्याचप्रमाणे, अ, मिरची वाटताना तुम्हाला हवं तर तुम्ही आल्याचा तुकडासुद्धा घालू शकता. तर इथे बघा छान असं पीठ मळून घेतलंय मी, एक गोळा करून बघितलाय व्यवस्थित होतोय का, तर व्यवस्थित छान गोळा होतोय. तर आता हे आपल्याला पीठ असंच झाकून ठेवायचंय पाच ते दहा मिनिटांसाठी. आणि आता इथे पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. तर आपण खूप छान असे फुलके म्हणा, पराठे म्हणा, तुम्हाला जे नाव देता येईल ते द्या, आणि खूप छान अशी ही डिश तयार होते. खरंच खूप मऊ लुसलुशीत असे त्याचे फुलके तयार होतात. तर मी ह्या गोळ्याला दोन्ही साईडनी थोडंसं तेल लावून घेतलंय, जेणेकरून ते पोळपाटाला चिटकणार नाही.
आणि असं व्यवस्थित छान लाटून घ्यायचं आहे. आणि हां, तुम्ही म्हणाल की साईडनी कडा ओबडधोबड वाटतात आहे किंवा काय, तर पुढे एक मी ट्रिकसुद्धा सांगणार आहे. एक आधी असा लाटून दाखवते, ज्यांना असे पराठे आवडतील त्यांनी असे करा. आणि अजून दुसरी एक ट्रिक मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून प्लीज सांगत जा, कारण की खूप प्रयोग करून वगैरे ज्या रेसिपी छान होतात त्याच तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. त्यामुळे कसं खूप जास्त मेहनत मी करत असते आणि जी रेसिपी छान असेल तीच फक्त तुमच्यापर्यंत आणायची असते मला. त्यामुळे माझ्या मेहनतीला तुमचं एक लाईक डिझर्व करते असं मला वाटतं. त्यामुळे प्लीज लाईक नक्की करत जा व्हिडिओला आणि सबस्क्राईब जर केलं नसेल, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. तर असं हे व्यवस्थित छान दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि खूप सहज असा उचलला जातो तो पोळपाटावरनं. जर थोडाफार चिटकला तर म्हणजे तेलाचा हात लावल्यामुळे कसं होतं की तो चिटकत वगैरे नाही, त्यामुळे शक्यतो तेलाचा हात लावायचा, ते जेणेकरून लाटताना चिटकणार नाही. आणि असा व्यवस्थित छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. एवढं छान आणि मऊ होतो. पण आता हा दिसायला कसा म्हणावा असा दिसत नाही, त्यामुळे छान दिसावा आपला पराठा. तो खायला तर छान लागतोच आहे, टेस्टी आहेच, पण दिसायला सुद्धा छान दिसावा, त्यासाठी काय करता येईल ते मी पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका अजिबात. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून माझ्या चॅनलवरती उपवासाचे भरपूर रेसिपी आहेत, त्या जाऊन नक्की बघा. मी उपवासाचे वडे, फ्रेंच फ्राईज वगैरे सुद्धा केलेले आहेत, तर नक्की एकदा चेकआउट करा. आणि इथे मी सेम तसाच पराठा एक लाटून घेतला आहे आणि एका प्लेटच्या साहाय्याने त्याला गोल असा छान आकार दिलेला आहे. आणि हा पराठा आहे ना, तसा डायरेक्ट लाटून भाजण्यापेक्षा असा खूप छान दिसतो सुद्धा आणि मुलांना सुद्धा एकदम गोल गरगरीत चंद्रासारखा दिसतो म्हणून आवडतो सुद्धा. तर आता लवकरच महाशिवरात्र येते, म्हणजे उद्याच, तर त्यानिमित्त तुम्ही हे नक्की करू शकता. कारण की नेहमी नेहमी तीच तीच खिचडी खाऊन आणि वरईचा भात वगैरे खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, मग काहीतरी वेगळं हे सगळ्यांना आवडेल असा आहे हा पदार्थ. आणि तुम्ही ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याची चटणी जी आपण बिना लसणाची करतो उपवासाची, त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा मग कोशिंबीर करू शकता तुम्ही, तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत तुम्ही हा पराठा खाऊ शकता. शेंगदाण्याची आमटी म्हणा किंवा मग नारळाची उपवासाची चटणी, तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत खरंच खा. आणि खूप छान होतात हे पराठे, मऊ लुसलुशीत एकदम कापसासारखे होतात. पुढे मी दाखवणार आहे. माझा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलात, खरंच तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद. जर व्हिडिओला आत्तापर्यंत सुद्धा लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. तुमचं एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. व्ह्यूज खूप छान येतात पण लाईक्स कमी येतात, तर प्लीज असं करू नका, एक लाईक नक्की करा, कारण की खूप मेहनत घेत असतो आम्हीसुद्धा एक एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी.
तर मस्त असा बघा हा छान भाजून झाला आहे सगळ्या साईडनी. असा छान खमंग भाजून घ्यायचा आहे आपल्याला पराठा. तुम्ही हवं तर जसा सुरुवातीला मी लाटला तसा करू शकता किंवा असा सुद्धा करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा किती छान आणि मऊ लुसलुशीत झाला एकदम. खायलासुद्धा खूप भन्नाट लागतो, खूप म्हणजे खूप छान लागतो. नक्की एकदा ट्राय करूनच बघा, तुम्ही नाव काढाल माझं की खरंच तुम्ही सांगितलेली रेसिपी अजिबात फसली नाही आणि एकदम उत्तम अशी झालेली म्हणून. तर चला उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय, टेक केअर.